महाराष्ट्रातील कानापोपर्यातील राजकीय सांस्कृतिक क्रीडा शैक्षणिक आर्थिक आध्यात्मिक सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजे नाशिक आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती अशोकनगरच्या जाधव संकुल परिसरात दिराणे चोरले पंधरा तोळे सोने चोरीचे सोने न घेण्याचे आवाहन सातपूर परिसरामध्ये गेल्या काही दिवसापासून खून हाणामारी घरफोडीचे प्रकार सातत्याने सुरूच आहेत त्यातच सातपूरच्या अशोकनगर जाधव संकुल परिसरामध्ये रात्रीच्या सुमारास घरफोडी झाल्याचा प्रकार समोर आला आहे संशिताची वहिनी कामावरून घरी आली असता कुलूप उघडून घरात प्रवेश केल्यावर चोरी झाल्याचे त्यांच्या लक्षात आले घराचे कुलूप न तोडता घरात प्रवेश कोणी केला असा प्रश्न त्यांना पडला मात्र खिडकीच्या गजांना वेल्डिंग केल्याचे आणि कलर मारल्याचे त्यांच्या लक्षात येताच त्यांनी त्वरित सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली दरम्यान ही घरफोडी व्यक्तीने ऑनलाईन हरीश चव्हाण असं या संशयताचं नाव आहे पोलिसांनी तासाभरामध्ये शोध घेऊन संशयिताची तपासणी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली तसेच चोरलेली सोने ज्या सोनाराला विकले आहे त्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतला आहे ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक उप आयुक्त प्रशांत बच्छाव मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख वरिष्ठ पोलीस रंजित नलवडे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे अनिल आहेर सचिन आजबे रोहिदास कनोजे रवींद्र जाधव यांच्यासह पोलीस पथकाने केली आहे अधिक माहिती गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी दिली अशोकनगर परिसरामध्ये जे रहिवाशी आहेत मीना शिवचंद चव्हाण म्हणून या जाधव संकुलमध्ये राहणाऱ्या महिला आहेत त्यांच्या नाव आहे हरिचंद्र दृपनाथ चव्हाण हा शेजारी जात होता त्या घरी नसताना हा त्या गजाची गज कापून घरात प्रवेश करून त्यांच्या घरातील पंधरा तोळे सोन देणे सुरू केलं जेव्हा त्यांनी फिर्याद पोलिसांना दिली त्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नरवडे साहेब व आम्ही तसेच मान्य साहेब पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख सर यांनी मार्गदर्शन केले की हा गुन्हा डिटेक्ट झाला पाहिजे त्या अनुषंगाने गुन्हेश्वर पथकाचे पोलीस साहेबर आणलेला आहे व त्यांचं पथक यांनी गुन्हा दाखल झाल्यापासून सगळे सी सी टी व्ही आणि माहिती घेतली त्यामध्ये हा त्यांचाच निष्पन्न झाला त्याला पोलीस स्टेशनला आणून विचारपूस केली त्याने गुन्ह्याची कबुली दिली दे। आणि त्याच्याकडून पंधरा तोळे सोनं हे रिकवर झालेलं आहे त्याची पोलीस कस्टडी रिमांड आज संपते त्यांना आज पुन्हा कोर्टामध्ये पोलीस कशडी वाढीव रिमांडसाठी पाठवलेलं आहे यामध्ये जे सोनं आरोपी चोरतात किंवा सोन्याचे दागिने चोरतात ते ते एखाद्या सराब व्यावसायिकाकडे किंवा कुठल्या पतसंस्थेमध्ये सोने तारण ठेवणे किंवा गहाण ठेवणे किंवा त्याची मूळ करणे असं करतात तर सराबव्यावसायिकांना असं आव्हान आहे की जो कोणी असं सोनं घेऊन दागिने घेऊन येत असेल तर त्याबाबत शहानिशा करावी खात्री करावी त्याच्या शरीराच्या किंवा त्याच्या आर्थिक परिस्थितीवरून लक्ष देतं की इतकं सोनं याच्याकडे कसं आलं तर संशय आला तर पोलिसांनी पोलिसांशी त्यांनी संपर्क करायला पाहिजे की त्यांना जर अशा गोष्टीत संशय आला तर त्यावेळी आपण पोलिसांकडून ते व्हेरीफाय होईल खात्री होईल आणि ज्या जनतेचं सोनं असे चोर, चोर ते चोरून येतात तर ते त्याचं नुकसान होणार नाही आणि असे चोर वेळीच आपल्याला मिळतील आणि पोलीस त्याच्यावर कारवाई करतील असं मी आवाहन करू इच्छितो आपल्या पोलीस सातपूर पुरुष नादीमध्ये असे मोठे प्रकारची ही घडबोडी पहिल्यांदाच झाली या वर्षामध्ये आणि ती डिटेल झालेली आहे आणि याचं सर्व श्रेय वरिष्ठ पोलीस श्री नवरे साहेब आम्ही तसेच आमचे वरिष्ठ अधिकारी यांनी मार्गदर्शन केले आणि तपास करता विशेष म्हणून पोलीस आमदार अनिल आहेत त्यांच्यासोबतचे हो पोलीस आमदार आजवे जाधव यांनी हो। खूप मेहनत घेतली आणि हा सर्व तपास आणि छडा लावलेला आहे